प्लॉट खरेदी करताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे या व्हिडिओमध्ये पाहूया. तर na plot घेताना सगळ्यात पहिले तुम्हाला पाहायचं आहे सात बारा. त्या सात बारावर नाव कुणाचं आहे, कुणाच्या मालकीचं आहे पहिले तुम्हाला तपासता येईल. त्यानंतर तुम्हाला तपासायचं N A order non agricultural land आहे का, त्यानंतर प्लॉटवर कर्ज आहे का, त्यानंतर म्युटेशन एंट्री म्हणजे तलाठी कार्यालयामध्ये त्याची नोंद झालेली आहे का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कधी कधी नोंद झालेली नसते. त्यानंतर टॅक्स रिसिप्ट, बघा जमिनीवर जो अगोदरचा टॅक्स आहे तो भरलेला आहे का नाही ते सुद्धा पाहणं आपलं काम आहे, नाहीतर तो टॅक्स आपल्याला भरावा लागतो. त्यानंतर सीमारेषा पाहायची आहे, म्हणजे आपल्याला प्लॉट अचूक आहे का नाही चेक करायचं. बघा सात बाऱ्यावर जेवढा स्क्वेअर फूट प्लॉट आहे पद्धतशीर पाहणं गरजेचं आहे. आजूबाजूच्या लोकांचा काही वाद आहे का ते सुद्धा आपण पाहायला पाहिजे. बोर्ड सीमारेषा सरकारी मोजणी अधिकारीनुसार झालेली आहे का. त्यानंतर मालक आणि विक्रेता, बघा मालक आणि विक्रेता वेगळे वेगळे असू शकतात, मधात एजंट सुद्धा असू शकतात, ते तुम्हाला चेक करायचंय. तर सर्वात पहिले विक्रेता हा खरोखर मालक आहे का, का तो दुसऱ्याची जमीन विकतोय, ही गोष्ट लक्षात घ्या. कधी कधी सामायिक क्षेत्र असतं, सर्वांची संमती येणं गरजेचं आहे. व्यवहार तर आपण त्यांच्यासोबत करतो, परंतु एखादा मालक त्यामधला सामायिक क्षेत्रावाला तो नामंजुरी देऊ शकतो, प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकता, आपले पैसे अटकू शकतात. त्यानंतर पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे पीओए याचे अधिकार कुणाला दिलेले आहेत का व्यवस्थित पाहायचं आहे. कुणी प्लॉट घेतला म्हणून आपण नाही घ्यायचा, आपण आपलं खात्रीशीर बाजू ठेवायची. त्यानंतर आर्थिक बाजू कशा हँडल करायच्या पहा. तर किंमत ठरवताना सगळ्यात पहिले मार्केट प्राइस पाहिजे, त्याचं व्हॅल्युएशन काढायचं, स्टॅम्प ड्युटी किती लागणार आहे आपल्याला, किती खर्च येणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण अगोदर पाहिल्या पाहिजे. रजिस्ट्रेशन फी किती आहे आणि व्यवहार बँकेद्वारे चेक, आरटीजीएस याद्वारेच आपण करायचे, कॅश द्यायचे नाही, कारण हा आपला एक सगळ्यात मोठा प्रूफ असतो. आणि सरकारी व्हॅल्युएशन हे कमीच असतं, काही चिंता करायचं काम नाही. त्यानंतर सेल डीड, बघा सेल डीड म्हणजे खरेदी खत हे नोंदणी कार्यालयातच जाऊन करायचंय. बऱ्याच वेळेस अडाणी माणसाला इकडे आजूबाजूलाच खरेदी झाली असं दाखवलं जातं, बरेचसे चुकीचे नियम दाखवले जातात, त्यापासून आपण सावध राहिलो पाहिजे, कारण प्लॉट हे आपली आयुष्याची कमाई असते. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे सोयी सुविधा केलेल्या आहे का, लक्षात घ्या. na plot सगळ्या सुविधा अगोदरच दिलेल्या असतात, हे त्या बिल्डरचं किंवा त्या na plot करणाऱ्याचं काम असतं. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे रस्त्याची रुंदी किती आहे, जेवढी दिलेली आहे तेवढा सध्या आहे का, त्यानंतर वीज त्या ठिकाणी लाईट आलेली आहे का, नाहीतर तो खर्च आपल्याला ओन करावा लागतो. पाण्याची व्यवस्था आहे, ड्रेनेज नाल्या वगैरे काढलेल्या आहेत का, त्या लेआउटमध्ये तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर फ्लड झोन तर नाही ना, हिल झोन आहे का, फॉरेस्ट एरिया आहे का, बऱ्याच ठिकाणी असं होऊ शकतं. त्यानंतर भविष्यातील विकास पाहणं पण गरजेचं आहे. बघा प्लॉट आपण कशासाठी घेत असतो की भविष्यामध्ये याचे काहीतरी पैसे यावे. बरेच जण विकताना गडबडीत विकून टाकतात, कमी पैशामध्ये मिळाला म्हणून आपण घेतो आणि अशा ठिकाणी आपली गैरसोय होऊ शकते. या सगळ्या गोष्टी आपण तपासल्या पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कॉमेंटमध्ये सांगा. एखादी गोष्ट याच्यामध्ये जर राहिली असेल तर ती सुद्धा कॉमेंटमध्ये टाका, म्हणजे पूर्ण होईल. तुम्ही प्लॉट घेतला आहे का किंवा घेणार आहे का कॉमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.